गवले
तळ्यात. ए हा कुणा, ए हा शेत कुणाचं आहे? कसं आहे बघ. नाही, थांब थांब थांब.
आता जरा जाऊन बघतो. येऊन गेली.
नाही, तिकडे आणि दोघींची.
प्रीतम नाही घाबरत.
मी नाही किरवा धरी.
बाहेर.
गौरी आमची
आणि अर्ध्या तासात होईलच आपली.
हो.
हा.
हो, अर्धा तास लागेल.
अर्ध्या तासात आपला कार्यक्रम संपेल अशी आपण आशा बाळगू.
हो.
व छोट्याशा भाषणाला
पूर्णविराम देऊ. तो कुठल्या पण इथेच ठेवायचा मुठात.
उद्या सकाळी करून टाकू. नाना, किती पायलीची होती? किती पायलीची होती? पाच पायली ना? पाच पायली तरी मोठी होती दाढ. सकाळी लवकर आलं बरं आलं. तांबे आहे तिथं.
आम्ही आहे पाणी पी.
थांब, पितो. नाना पिऊ दे. हा, मस्त. आता एवढी दाढ काढलेली आहे ओंकार, ही पाच पायली ना रे, बरोबर? नाना बरोबर पाच पायली, पाच पायलीची काढलेली दाढ. हा, आला काम आजचा मस्त आला ना?
लय भारी झालं. हो हो, मस्त काम झालं बाबा.
मनापासून केलं ना काम की भरपूर होतो काम, मग किती असू दे.
हो हो. काय वाटत नाही.
काय वाटत नाही.
हम्म. आता एवढी दाढ, एवढी मोठी दाढ काढली.
ए ग जरा, ए जरा बसा गवळणी नो, जरा बसा.
गवले नाही.
तळ्यात. ए हा कुणा, ए हा शेत कुणाचं आहे? शेत कुणाचं आहे हा?
वाडीतलं कोणतरी आहेत, मला नाही त्यांचं नाव माहिती.
आपल्याला ओंकारला माहित असेल. ओंकार, ए हा कुणाचं शेत आहे रे वा?
राजू आंबरे.
राजू अमरे तळा.
जय श्रीराम बोले.
<laughs> आज बरे बरंच काम केलं आपण आज, नाही? बरीच काढलेली. माणसं जरा विश्रांतीला बसलेत. आता उद्या उद्या हा एक आणि हा एक, दोन उद्या लावायचे,
होय.
ते लावून टाकू उद्या.
तुला बघू गाडी का?
एस टी पावणे पाच वाजला असतील एस टी आली ती. गावा ओंकार, एस टी आली बघ.
संध्याकाळी जाणी एक येऊ.
चिरणी एस टी, चिरणी एस टी आली. लाल परी, लाल साधी परी आली.
नाही बाई, कुठे दिसत नाही.
हे आता डायरेक्ट ए ओंकार इथपर्यंत जाते ना, गणेशवाडीपर्यंत? गणेशवाडी,
बारीक येते ना.
गणेशवाडीपर्यंत जाते.
काय ती बांधली पण काढतो.
आता तेवढीच राहिली.
त्यांची तीच करतायत ना.
हा, अख्ख्या दाढीला गवत पुरवलं एवढी बाल्टी आहे काय. आणि येणार आहे.
आता अर एक अर्ध्या तासात होईल सगळी ही दाढ काढून.
जाऊन काय बघणार टाकून घेणार आहे.
आणि अर्ध्या तासात होईल आता आपली.
हो.
हा,
हो, अर्धा तास लागेल.
अर्ध्या तासात आपला कार्यक्रम संपेल अशी आपण आशा बाळगू.
संपत. हो.
बस छोट्याशा भाषणाला.
पूर्णविराम देऊ.
<laughs> नाही येतो आता व थोडीशी.
भाषणाला मी म्हणलं पूर्णविराम देऊ, तो पण चूक केला.
<laughs> भाषण सुरू व्हायच्या आधीच.
पूर्णविराम लगेच.
<laughs> नको येतो. मगर तलात खोल आहे ना रे. हा पाहिले जातात खाली. हे बघ, हे बघ आता. हा हे बघ आता येतं याच्यात बघा.
पण नांगरले होते.
हा हो, नांगरल्यावर नांगरल्यावर एवढी जातील पाय.
बैलाच्या नांगरान नाही जाणार. ट्रॅक्टरनी मोठा आहे ना त्याच्यात.
झालं आता,
ट्रॅक्टरनी नाही. त्यावेळेस कुठे पाय तुझ्या कुठे पाय गेले.
तरी बराच काढलेला बा.
ती मोठा ट्रॅक्टरच्या अंगा पण नाही, त्याच्यामुळे पाया जातात. मोकळी जागा नाही लगेच दुकान.
थोडंसंच राहिलं आता. वरती दाढ काढताना, वरती दाढबीड काढताना लय वारा येतं. इथं पण येतोय.
हायटेड आहे ना जागा.
हा हा
मला सगळं काय धरायचे नाही.
गेल्या वर्षी आपण कुठं होता ती सरायला कुठं चोंडकी ही होती उडवी इथं ना?
नाही, इथं खाली, इथं या खाल्ल्या खाल्ल्या इथं या कोपऱ्यावर.
कुठल्या? हा बरोबर.
माणूस पाय कसं भाजत होतो वरती.
कुठं?
उडवी.
हो, सुकल्याशिवाय भराय नको.
थांबताना पाऊस.
तळ्यातला वाहतो ही सगळं एकदम सपाटच आहेत. अगदी त्या पुढं आंब्यापर्यंत सपाटच आहे सगळं, सगळं सपाट. दाढ कशी काढतात कोकणात, दाढ कशी काढली जाते बघा. एक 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 चिमटीने काढली जाते, तुटाय नको अशी.
दाढ करून तो मूठ असे मूठ बांधला होता. ओकेच मूठ बांधला नाही ओंकारने. तिकडं नको, तिकडच घे.
मग जाऊन बसले बाबा जागा होई नाही
थांबता थांबता थांब. हा तिकडच घे.
हो आता
हे काठी नको.
अरे आता आले.
दुपारी आले तीन साडेतीनला काहीतरी आले.
दिवाडा आहे ना? काय नाही करत, काय नाही करत तुला.
तर मी त्यांच्याच वाटणी केली.
चल चांगलं नाही ना? कसं आहे बघ. नाही थांब थांब थांब.
आता जरा जाऊन बघतो.
दिवड आहेत.
येऊन गेली. नाही तिकडे आले रोजून तिकडे प्रीतम नाही घाबरत. मी नाही किरवा धरी.
बाहेर
गौरी आमची धरणार आहे.
घे घे.
घेतलं तर दे इकडं बांधायला.
थांब, मारू नको तिकडे. चोणक्यात सोड बा. माराय नको, त्यांचा पण जीव आहे ते.
सोडली, बिलात सोडली.
नाही बिला सोडलीस तर बरं आला. त्यांचा पण जीव आहे ना.
ठीक आहे, धर आता काठी धर, आता काठी घे.
हम्म. शेतीचं काम जरा माणसं भरपूर असले की लवकर होतो. शेतीच्या कामाला माणसं आहेत नाही? माणसं असली की काम लगेच होतो. एकी असली ना जरा कामाला त्रास होत नाही. आता हे दोन आमचे चोणके राहिले ते उद्या लावू. हा
हाताचा डबा तेवढा आणतोस काय रे?
नको बा, ते आताच राहू द्या,
बाहेर ठेव.
ते आताच राहू द्या.
उचललेलं असतं मूठ, पण ते ह्याच्यात टाकाय होतील ना. हाताचा डबा आण. आणि कुदला
हा आताच राहू दे, उद्या काढू सकाळी.
तो कुदला पण इथेच ठेवायचा मुठात.
उद्या सकाळी काढू टाकू. घेऊया.
मोठा आहे मोठा.
तो बारकी आहे.
घरी जाऊ आपण.
मस्त तर चाय बेटर खाऊ. आव्हान मात्र सांभाळ.
हा ठेव इथेच मध्ये, नेऊ दे आता. असा
दिसाय नको असा करून ठेव.
एवढी अशी चिखल नसेल होत ना तळ्यात सारखी होते.
चला घरात चहाचा घोट बीट घ्या.
मग आमचा वरचा भाग आहे तसा
जरा शेतात नाही एवढा खतरा का नेऊ दे, आपला काही नशीब नाही नेत.
तसा चोंडके असतील.
अगं बाई निघली आहे. आमच्याकडे कसा शेती पिकायला नाही चांगली.
हा.